हाय, नमस्कार. Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे रामनवमी. तर सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, तर आता या नाश्ता करतात. नाश्ता करायला चटणी, पाव आणि भाकरी आहे आणि पालकची भाजी पण बनवली, पण रिद्धीने एकटीनेच पालकची भाजी घेतली आणि सगळ्याही चटणीशी पाव आणि भाकरी खातात.
या नाश्ता करायला, या नाश्ता करायला, या नाश्ता करायला, या नाश्ता करायला.
बाय, मला काय सांग? नाही का, तिने जलजिरा सांगलेला आणि सांगून सांगलेला.
आता गावात चालेल सगळी पाया पडायला. रामजन्म आहे म्हणून.
नको म्हणा. माझी चप्पल. चला.
हे सई मस्त मारला, सईने मस्त मारला.
वाटीन मी तुला खावायला दिलंय. काय खावायला आणलं?
चार बॉल, चार बॉल झाला आता.
चार बॉल झाला. दोन बॉल झाला.
<laughs>
काय रे? वरून टाक, वरून टाक.
5 बॉल.
लास्टचा बॉल.
3 बॉल, 4 बॉल आणि साई रन काढताय. मी डायरेक्ट टाकला तो.
मस्त.
<laughs> आज पण आम्ही ग्राउंडवर आले खेळायला. आणि आरू सई खेळतंय, देती बॅटिंग करते, बॉलिंग करते. किंशू आता बॅटिंग बॉलिंग करते, अथर्व बॅटिंग करते, आई दादा फिल्डिंग आणि ताई किपर. आणि लास्ट बॉल रिद्धू बॉलिंग करते आणि अथर्व आणि मारला सिक्स. आज रामनवमी आहे म्हणून आम्ही पण आज पण आले ग्राउंडवर खेळायला मुलांना घेऊन. अथर्व बॉलिंग करते, रिद्धू बॅटिंग. असा रिद्धू आउट. रिद्धूला अजून एक पण बॉल नाही टिपला. अथर्व बॉलिंग करते, बघू रिद्धू. रिद्धूला एक पण नाही बॉल टिपला. बॉलिंग करते. रिद्धू बॉलिंग करते.
मम्मी, मला पाणी पिवायला पाहिजे, देत नाही गं. मी आणि थोडंसं टाकू दे ना. थोडा टाक. भिजवली.
तावऱ्या वर्षी ताई बॅटिंग करतात आणि मस्त चौकार, पहिल्याच बॉलाला चौकार टाक मारलेला आहे. बॉलिंग करतोय आणि ताई बॅटिंग आणि ताई चौकार मारलेला आहे. रन करा, रन. बाबा एवढा नो बॉल, नो बॉल.
2, 1, गो. तर आता बॉलिंग करताना थांबा. 3, 3, 2, 1, गो. 1.
लांबची टाक ओरम.
थांबा, मला टाकू दे. एक ओव्हर मला टाकू दे. चौका.
आज रामनवमी आहे म्हणून आम्ही एकत्र होतो, म्हणून आम्ही ग्राउंडवर आलो खेळायला. तर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.